संभाव्य पूर परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी हातकणंगले तालुक्यातील निलेवाडी गावाला भेट दिली. यावेळी ग्रामस्थांसोबत संवाद साधून पूर परिस्थिती उद्भवली तर कोणत्या उपाययोजना करायच्या याबाबत जिल्हाधिकाऱ्यांनी चर्चा केली. हातकणंगले तालुक्यातील निलेवाडी गावाला जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी भेट दिली. त्यांच्यासोबत इचलकरंजीच्या प्रांताधिकारी मौसमी चौगुले, तहसीलदार सुशीलकुमार बेल्हेकर, गटविकास अधिकारी शबाना मोकाशी, जिल्हा आपत्ती निवारण अधिकारी प्रसाद संगपाळ, तालुका कृषी अधिकारी अभिजित गडदे यांच्यासह प्रमुख अधिकारी हजर होते. यावर्षी सरासरीपेक्षा अधिक पाऊस पडेल असा अंदाज आहे. अशा परिस्थितीत पूर परिस्थिती निर्माण झाली तर कोणत्या उपाययोजना करायच्या याबाबत जिल्हाधिकाऱ्यांनी ग्रामस्थांशी चर्चा केली. यापूर्वी आलेल्या पूर परिस्थितीत कोणत्या अडचणी भेडसावल्या याबाबत जिल्हाधिकाऱ्यांनी नागरिकांची मतं जाणून घेतली. दरम्यान निलेवाडी गावचं पुनर्वसन करावं, पूर परिस्थितीत गावातून बाहेर पडण्यासाठी निलेवाडी ते चिकुर्डे पूल रस्ता व्हावा, चिकुर्डेजवळ उड्डाणपूल असावा अशा ग्रामस्थांनी मागण्या केल्या. पूर परिस्थितीत निलेवाडी गावचा संपर्क तुटतो, अशावेळी नागरिक आणि जनावरांसाठी असलेल्या निवारा शेड आणि छावणी स्थळाची जिल्हाधिकाऱ्यांनी पाहणी केली. यावेळी सरपंच माणिक घाटगे, उपसरपंच शहाजी बोरगे, सुभाष भापकर, अमर घाटगे, राणी कोरे, स्वाती जाधव, शारदा शिंदे, तेजश्री खोत, बाजीराव शेळके, तलाठी शैलेश कुईंगडे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.